जनहित याचिका आहे ही. खरोखर हजारो लाखो लोक जर इथे आत्महत्या करत असतील तर सिंचनाचा काळबद्ध कार्यक्रम तुम्हाला द्यायला काय हरकत आहे? तेव्हा तुम्ही कारणबद्ध कार्यक्रम द्या. याला विरोध करण्यासाठी काँग्रेसचं सरकार सुप्रीम कोर्टात गेलं, तिथे मी लढलो आणि सुप्रीम कोर्टाचे वाक्य आहे की एकीकडे विदर्भ हा आत्महत्याग्रस्त प्रदेश आहे. हायकोर्टाने आश्चर्य व्यक्त केलं की आता जे सानंदा साहेब उभे आहेत त्यावेळा तुम्ही आठवत असेल ते धनाढ्य आहेत, सावकार आहेत, तर त्यांच्या विरुद्ध आणि एक सारंगधर चव्हाण नावाची व्यक्ती गेली होती, तर त्यांच्या बाजूने ना न्याय न देता सरकारने आणि यांना प्रोटेक्शन दिलं होतं सानंदांना. तर त्याच्याविरुद्ध हायकोर्टाने त्यांना सांगितलं की बुवा हे ॲब्यूज ऑफ पॉवर आहे, म्हणून सानंदाबद्दल सरकारला त्यांनी 10 लाख रुपये दंड केला होता. परंतु याच्या विरुद्ध आणि ते कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले, तर सुप्रीम कोर्टाने त्यांना मला वाटते 25 लाखापेक्षा जास्त दंड केला. आणि त्या निकालपत्रात सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं विदर्भाची स्थिती त्या काळात आम्हाला मोठं आश्चर्य वाटते की संविधानामध्ये समाजवादी राज्यव्यवस्था ही अशी कशी अशी आहे की महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये देशातले 25% धनाढ्य राहतात आणि त्यात महाराष्ट्राच्या विदर्भामध्ये हजारोनी आत्महत्या होतात. तेव्हा आजही आत्महत्येचं प्रमाण कमी झालेलं नाही आहे. आत्ता मागच्या 6 महिन्यात अमरावती भागामध्ये 520च्या वरती आत्महत्या झालेल्या आहेत. जर याचं कारण असं, राज्य कोणाचंही असो, धनदांडगे सत्ताधीश जो पश्चिम महाराष्ट्रातील लोक आहेत ते आपल्याला अक्षरशः चिरडून राहिलेले आहेत. हे मी दाव्याने सांगतो, वकील आहे, प्रतिज्ञापत्राच्या आधारावर सांगणार. दुर्दैवाने अशा स्थितीचं कोणत्या तरी मुख्य पार्टी 50% पाण्या वाया जाण्यापेक्षा केंद्राने शासनाने त्यांना केंद्राला सांगितलं की तुम्ही आम्हाला.